कारंजा लाड येथील गोग्रीन फाउंडेशनच्या वतीने 11 सप्टेंबर रोजी स्वातंत्र्य सैनिक बंकटलाल बंग औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निसर्गरम्य असलेल्या या परिसरात पर्यावरणपूरक 10 देशी झाडे लावण्यात आली. गेल्या 6 वर्षांपासून गोग्रीन फाउंडेशन वृक्ष लागवड करून त्यांचं संवर्धनाचं काम करत आहे. तसेच प्लास्टिक निर्मूलन आणि निर्माल्य संकलन करत आहे. तसेच विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागृती करत आहे. आज झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारंजा भारत गॅसचे संचालक शेखर बंग होते, तर प्रमुख अतिथी संस्थेचे प्राचार्य प्रमोद भालेकर सर, डॉक्टर पद्माकर मिसाळ, कंकुबाई शाळेचे सचिव रुईवाले, स्टेट बँकेचे संग्राम पाटील, वृक्षमित्र पक्षी अभ्यासक आशिष बंड, सुधीर आमले, डॉक्टर रवी ठाकरे, रघुभाऊ वानखेडे, परमेश्वर व्यवहारे होते. उपस्थित मान्यवरांनी ढासळत असलेल्या पर्यावरणविषयी आपले मत मांडले. ते म्हणाले की बेसुमार वाढलेली वाहने, वाढते तापमान, प्लास्टिकचा अनावश्यक वापर, झाडांची झालेली कत्तल यामुळे जीवसृष्टी धोक्यात आली आहे. आपण आपल्या भौतिक सुखासाठी पर्यावरणाचा विनाश केलाय. त्यामुळे केदारनाथ, वायनाड, उत्तराखंड, उत्तरकाशी, दिल्ली, पंजाब या ठिकाणी घडलेल्या प्रलयासारखे मोठे संकट आपल्यासमोर निर्माण होत आहे. तेव्हा सर्वांनी गांभीर्यानं पर्यावरणाकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं मत सर्वांनी मांडलं. या प्रसंगी शेखर बंग यांनी या संस्थेने विविध झाडांचं संवर्धन करून निसर्गरम्य असा परिसर निर्माण केल्याबद्दल संपूर्ण कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. डॉक्टर मिसाळ यांनी बदललेल्या हवामानाने निर्माण झालेल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सर्वांनी सामूहिकपणे प्रयत्न करावे असं आवाहन केलं. यावेळी आनंद खेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना वृक्षभेट देऊन अभिष्टचिंतन करण्यात आले. तर प्रशिक बँकेच्या संचालकपदी आशिष बंड यांची निवड झाल्याने तसेच शीतल देवडा यांची यावर्षी होणाऱ्या शरद व्याख्यानमालेच्या कार्यक्रम प्रमुखपदी निवड झाल्याने त्यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक प्रमोद भालेराव तर आभार विजय बागडे यांनी मानले, असे वृत्त विजय खंडार, Dhumakul Maharashtra News नेटवर्क प्रतिनिधी यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.